सोलापूर शहर हा ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि औद्योगिकदृष्ट्या महत्त्वाचा शहर आहे. पण गेल्या काही वर्षात या शहरात गुन्हेगारीचे सावट पसरले होते. अशा परिस्थितीत सोलापूर शहराच्या कायदा सुव्यवस्थेला बळकटी देण्यासाठी ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने आणि कठोर कारवाईने गुन्हेगारांचे कंबरडे मोडले, ते म्हणजे सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम. राजकुमार. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूरकर त्यांना हार्दिक शुभेच्छा देत आहेत. एम. राजकुमार हे त्यांच्या धडाडीच्या कारवाईसाठी ओळखले जातात. त्यांनी सोलापूरमध्ये पोलीस आयुक्तपदाची सूत्रे हाती घेतल्यापासून शहरातील गुन्हेगार, अंमली पदार्थ विक्रेते, टोळ्या व माफिया यांच्यावर सतत धडक कारवाई केली. कायद्यापुढं कोणीही मोठा नाही हा संदेश त्यांनी दिला. पण त्याचवेळी नागरिकांशी संवाद साधताना ते अत्यंत संवेदनशील आणि लोकाभिमुख अधिकारी म्हणून उभे राहिले. गुन्हेगारांवर कडक मोहीम केली. सोलापूरमध्ये अंमली पदार्थांची वाढती समस्या, अवैध दारू, जुगार अड्डे, जमीन वाळवंटातील माफिया, घरफोडी, वाहन चोरी यासारख्या गुन्ह्यांवर आयुक्तांनी विशेष मोहिमा राबवून गुन्हेगारांचे धाबे दणाणून सोडले. अनेक कुख्यात गुन्हेगारांना मोक्का व तडजोडीविना तुरुंगात डांबले गेले. टोळीगिरी, दहशत पसरवणारे आणि निरपराध जनतेला त्रास देणाऱ्यांना पोलिसांच्या कठोर कारवाईचा सामना करावा लागला. गुन्हेगारांवरच नव्हे तर त्यांच्या मुळापर्यंत जाऊन टोळी उद्ध्वस्त करण्याची पद्धत त्यांनी स्वीकारली. एम. राजकुमार यांनी फक्त गुन्हेगारी आटोक्यात आणली नाही, तर शहरातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी अनेक सकारात्मक उपक्रम राबवले. महिलांच्या सुरक्षेसाठी हेल्पलाईन व विशेष पथक कार्यान्वित केले. शाळा, महाविद्यालये व सार्वजनिक ठिकाणी जनजागृती कार्यक्रम राबवले. वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी कडक अंमलबजावणीसह आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर सुरू केला. पोलिसांविषयी समाजात विश्वास निर्माण करणं हे सोपं नाही, पण आयुक्त एम. राजकुमार यांनी ते साध्य केलं. नागरिकांना कोणत्याही समस्येत मदत करण्यासाठी ते नेहमी पुढे असतात. गुन्हेगारीबाबत माहिती देणाऱ्या नागरिकांचे रक्षण करण्याची जबाबदारी त्यांनी पार पाडली. पोलीस तुमचे मित्र ही संकल्पना त्यांनी प्रत्यक्षात आणली. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूरकरांचा एकच स्वर आहे, गुन्हेगारांचा धसका, नागरिकांचा विश्वास. अशा धडाडीच्या पोलीस आयुक्तांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. त्यांचे पुढील आयुष्य आरोग्यदायी, यशस्वी व जनतेच्या सेवेसाठी प्रेरणादायी ठरो, हीच सोलापूरकरांची प्रार्थना आहे.